नमस्कार, दंडवत. Sugranicha khopa या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे.
हे बघा, आपण बाहेरूनच फराळाचं करून घेतलं, कारण की आपल्याला तुम्हाला माहिती आहे, वेळच नव्हता, आपण कामं काढले होते दुसरे, म्हणून आपल्याकडे वेळ नव्हता, म्हणून आपण बाहेरून करून घेतलं फराळाचं. तर आता तिथेच गेले, आपलं फराळाचं नाही केलं अजून, पण तिथे बघा अशी काजू कतरी चालू होती बनवणं. त्यांनी काजूचं एक हे मिक्सरमधून हे करून घेतलं, वाटण करून घेतलं आणि पाकात टाकून असं कोरडं केलं, मिक्सर खूपच कोरडं केलं. आणि मग तिथे याच्यावर जे काही त्यांचं ते पोळपाटसारखं जे काही होतं त्याच्यावर टाकून घेतलं ते मिश्रण आणि लाटून घेतलं आणि त्याच्यापासून ते काजू कतरी तयार केली त्यांनी. हे बघा, खूप कोरडं केलं. आणि इकडे करता आहेत शंकरपाळे. हे बघा, शंकरपाळे करता इकडे. तर मग हे शंकरपाळे आहेत ना, हे पण त्यांनी मळून घेतलं, तूप टाकून, साखर टाकून. आपण घरी करतोच एरवी दरवर्षाला, पण तिथे आचारी लोकांचं मी पण नाही अजून पाहिलं होतं, पण मी त्या आता शूट करायला गेली तेव्हा पाहिलं ते करायचं. हे बघा, अजून हे करताच आहे. एक मिश्रण ना खूपच कोरडं करतात ते. आणि हे शंकरपाळे बघा कसे तळून घेत आहे. ते झाऱ्यावरच शक्यतो तळतात. आणि आपण जसे काही खुरपणी, आपण जसं काही उलटणी असते किंवा काही दुसरं आपण हात तिथे काही हे लावतो, चमचा असं काही लावतो, ते तसं काहीच लावत नाही. किती वेळ ना ते असं हळूवारपणे तळू देता आणि मगच झाऱ्याने उलटंपालटं करता, तोपर्यंत हळूवारपणेच तळू देता. हे बघा, ते पहिलं तर झालंच काजू कतरी, आता हे दुसरं घेतलं यांनी करायला. दुसरी पण हे बघा, त्यांच्याकडे केवढं मोठं लाटणं आहे आणि केवढी फळी आहे. ते 1 किलोचे एकचदा लाटायचे. आपण कसं करतो घरी, आपला खूपच टाईमपास होतो. आपण थोडं थोड्या प्रमाणात करतो ना, मग आपला असा टाईमपास होतो आणि आपण खूपच दमतो मग त्याच्याने. आता त्यांचं कसं, त्यांचा व्यवसाय आणि आपल्याला परवडणारं नाही आहे एवढं लाटणं किंवा एवढं लाटायचं पोळपाट. आपल्याला हे काही परवडणार नाही. आपल्याला आधी तर ठेवायलाच जागा राहणार नाही आपल्या घरात, कुठे ठेवायचं असं होतं आपल्याला. पण त्यांचा तर व्यवसाय असल्यामुळे त्यांना परवडतं घ्यायला पण आणि ठेवायला पण. बघा, त्यांनी केवढा चौकोन करून घेतला आहे आणि त्या चौकोनला बाहेरून प्लाऊड लावून घेतलं आहे, प्लाऊड नाही, फोरमायका लावून घेतला आहे. आणि ते त्याच्याने बघा सुरीने कसे हे करतायत, तुकडे करून घेत आहेत काजू कतरीचे. बघा, एकचदा 1 किलोची आहे ही पूर्ण आणि एकचदा करतात ते. त्यांना परवडणारं नाही आणि भरपूरच गिऱ्हाईक होते ना त्यांच्याकडे, म्हणून हे काही असं परवडणार नव्हतं आपल्यासारखं थोडं थोडं करायला, म्हणून त्यांनी असं करून घेतलं. आता बघा किती छान काप म्हणजे हे काप देता येते, असं सुंदर काप देत आहे आणि छानच केले होते त्यांनी. हे बघा, हे बघा, आता हे आहे ना आपल्याला लाडू करायचे होते मोतीचूरचे, त्याचं पीठ मळत आहे बघा. हे आपल्याला मोतीचूरचे लाडू करायचे होते ना, म्हणून मग त्याच्यासाठी त्यांनी हे पीठ मोडून घेतलं. कसे मोडताय बघा छानपैकी. आपल्याला नाही जमत ते घरी, तर नाहीच जमत आपल्याला, म्हणजे करतो आपण. मी दरवर्षाला बुंदीचे करते, पण खूप थकते आणि त्याचा खूप पसारा होतो. पण त्यांचं कसं, त्यांचा व्यवसाय आहे आणि त्यांच्या हे बघा त्या ते रवा टाकून घेता बघा पिठामध्ये. आपण नाही टाकत, आपण फक्त प्लेन पीठच घेतो. ते रवा टाकून घेता पिठामध्ये आणि मोडून घेता चांगल्यापैकी चांगल्यापैकी, एकही गठळी राहू नये त्याच्यामध्ये, असा प्रयत्न असतो त्यांचा पण. कारण की जो मोतीचूर, जे आपण मोतीचूरच्या ज्या आपण मोती पाडतो ना किंवा जे दाणे पाडतो ना आपण याच्यामध्ये कढईमध्ये झाऱ्याने, ते खूपच बारीक असतात, खूपच ज्याचे ते छिद्रे असतात ना ते खूप बारीक असतात आणि त्याच्यामध्ये गठळी जरी झाली ना तर पडत नाही, म्हणून असं प्लेन पीठ मोडतात ते छानपैकी. हे बघा, आता इकडे हे ना हे बनवत आहेत बालुशाही, बालुशाही बनवत आहे. त्यांनी पीठ मळलं दही टाकून आणि ते आता बालुशाही बनवत आहेत. वेगळे वेगळे आचारी होते ते तिथे. बघा बालुशाही, आणि हे यांनी कलर टाकला त्याच्यामध्ये, येलो कलर टाकला आणि अजून एक हात मारून मळून घेता. हे बघा, हे काजू कतरी आहे आणि यांचे हे 3 डबे भरले बघा 1 किलोमध्ये. जे डबे असतात आपले याचे प्लॅस्टिकचे मिठाईसाठी आलेले घेतो आपण, ते 3 डबे भरले. आणि बघा हे आता मी म्हटलं ना तुम्हाला खूपच बारीक झारा असतो त्यांचा आणि हे अशी मोत्यासारखी बुंदी पाडतात ते. आणि मोतीचूर म्हणजे खूपच बारीक, त्याला आपण मोतीचूर म्हणतो, पण ती बुंदीच असते ती, पण बारीक असल्यामुळे त्याला मोतीसारखी आणि चूर मोतीचूर म्हणतो आपण, असं असतं. बघा किती ठोकून पाडता आहे ते. आणि त्यांचं कसं आहे, गॅस मोठा, कढई मोठी, आणि ठोकताना पण कसं आहे त्यांना व्यवस्थित जमतं. आपल्याला छोट्या कढईमध्ये नाही जमत घरात ठोकायला डब्यात.
डबा आपण ठेवतो, मग तो डब्यात खूपच इकडे तिकडे उडतं ते आणि ओटा भरतो आपला, सगळं भरूनच जातं ते झारा असं. मग ते ना ठोकून घेता आणि लोखंडाची कढई असते त्यांची, जड असते, मोठी असते, त्यांना अडचण बघा धुवून घेतला त्यांनी, प्रत्येक वेळेला प्रत्येक वेळेला धुवून घेतात ते. हां, असे हे बघा, आता पण आता नवीन टाकतील हां ते. खालवर पीठ करता येते, मला वाटतं ते खाली बसून जात असेल ना पीठ, म्हणून हलवून घेतात ते. आणि आता परत बघा तेल तापतंय आणि आता परत अजून घेतलं बघा मोती पाड चुर ते बुंदी पाडायला. हे बघा, आणि गॅस कमी जास्त कमी जास्त, गॅसच्या शेगड्या पण मोठ्या असतात त्यांच्या आणि कढई पण मोठी असते. हे बघा इकडे बालुशाही चालू आहे यांची. बघा मोठाच गॅस केला आहे ना त्यांनी, मोठाच्या मोठाच केला आहे गॅस, असा छोटा नाही. आणि भरपूर आहेत त्या, ते काही एवढंसं नाही आहे म्हणून त्यांना एवढा गॅस करावाच लागतो. मोठी कढई आहे ना ती, बघा किती साऱ्या टाकल्या आहेत त्यांनी तळायला असं. हे बघा आता इकडे हे बेसनाचे लाडू आहेत. बेसन पीठ भाजून त्याच्यामध्ये साखर टाकून आणि लाडू तयार केले, बेसनाचे लाडू. हां हो, खूपच छान. दोन जण करत होते ते बेसनाचे लाडू. हे बघा खूपच छान आणि छान होते. इकडे यांचं चालूच आहे. हे जरा झाल्यावर थोडी बरी असं लगेचच नाही टाकत ते. आपण लगेच, आपल्याला खूप घाई असते, आपण शंकरपाळे जरी केले तर लगेचच जी काही आपली उलटणी असते लगेचच टाकतो आपण, आणि ते नाही टाकत तसे. आणि हे बघा यांचं चालूच आहे, पण त्यांचं चालूच आहे. आणि पीठ पण म्हणजे बरं होतं ना, जास्तच होतं म्हणून ते चालूच होते, बनवतच होते ते, असं चालू आहे त्यांचं. आणि आता हे लगेचच तिथून जो तेलाची कढई आहे तिथून ती जी बुंदी आहे बारीक ती उचलून आणि दुसऱ्या पाकाच्या कढईमध्ये टाकता आणि ती तिकडे एक जण मिक्स करताय, असं चालू आहे त्यांचं, मिक्स करतायत ते. आणि असं सगळं पीठ करून घेतात ते. आता झालं.
हे बघा इकडे चालू आहे बालुशाही. बालुशाही पण झाली बरं का, खूप छान तयार झाली बालुशाही.
झाली गाडी.
खूप सुंदर बनवली होती हां त्यांनी. आचारीच ना शेवटी. आणि ते आचारी आहे ना, ते आपल्याकडचे नव्हते, राजस्थानी होते. त्यामुळे त्यांना खूपच प्रॅक्टिस असते मला वाटतं. बनवता छान आणि खूपच सुंदर फराळाचं बनवता ते. खूप गर्दी होती त्यामुळे, पण मी जवळ जाऊन व्हिडिओ घेतले आणि शूट केलं, जवळ जाऊन शूट केलं मी. हे बघा, ते तेल जे काय असेल ते चांगलंच निचरून घेतला, ते नाही राहू देत, ते चांगली कोरडी केल्याशिवाय टाकत नाही. आणि आता हे इकडे यांचं लाडूंचं तर झालंच. आता जी काही शेव आहे आपल्याला, जी काही मसाला शेव आहे जी करायची आहे, त्याच्यासाठी हे पीठ ओलं करत आहे आणि भिजून घेत आहे. हे बघा, हे पीठ भिजून घेत आहेत त्याच्यासाठी. त्यांना मसाला शेव बनवायची होती आणि आपल्याकडे लहान मुलं आहे त्यांच्यासाठी आपल्याला एक फिक्की पण बनवून घ्यायची होती. पण आता त्यांनी का फिक्की आहे मला वाटतं ही,
गाडी कुठे पोहोचली?
असं वाटतं मला. हे बघा बनवून घेत आहेत ते. आणि यांचं इकडे चालू आहे. हे इकडे याचंच मळत आहे. हे पण हे पापडी असते ना आपली बिना तिखटची लहान मुलांसाठी. आणि ते भेळमध्ये पण टाकतो आपण, भेळ घेतो तेव्हा ते टाकतात ते लोक, ते टाक.
फोन मारतो तुमच्या असं.
बघा हे लहान मुलांसाठी आपण शेव तयार करून घेतली.
सोड.
आपल्याकडे लहान मुलं आहेत, नाती आहेत, माझ्या नातू आहे, नातू खातो तिखट पण नाती नाही खात, दोन लहान, त्यांच्यासाठी बनवून घेतली.
8ला हजेरी झाली असेल ते.
आपण नायलन शेव म्हणतो त्याला, ती बनवून घेतली. आणि माझा दादा तर नाही आहे दिवाळीला, माझा दादा नाही आहे, माझी सून नाही आहे, पण तो म्हटला की तुम्ही दिवाळी करा, असं नको करू, मला करायची नव्हती, पण तो मला असं म्हटला. आणि शेवटी कसं मुलीबाळी, माझी एक मुलगी पण सासूरवाशी आहे, एक आहे थोडी मनाची, पण ती पण तिच्या गावाला जाते. आणि शेवटी मुलं आहेत ना, मला वाटतं ना मी आजी असल्यामुळे दिवाळीला असं राहू देऊ नये. माझ्या घरचे आजारी आहेत आणि त्यांना पण कधीतरी खावंसं वाटतं ना आपल्याला. शेवटी दिवाळी आहे, दिवाळी असली की असतंच ते सगळं करावंच लागतं. पहिल्याचे लोकं म्हणतात, जे काही जुने लोकं म्हणतात ते म्हणतात सणाला नाट लागते, नाही केलं तर थोडंफार का होईना करून घ्यायची. मला माझ्या दादाची खूप आठवण येते. मला दिवाळी करू वाटत नाही. तो गावाला असतो, लांब असतो आमच्यापासून. पण शेवटी माझ्या मुली आहेत ना, माझ्या मुली आहेत, माझ्या नाती आहेत, माझा नातू आहे, माझ्या घरचे आहेत.
माझी सून आणि माझा मुलगा गावी असतात. हा परिवार आहे माझा इथे माझ्याजवळ असा आहे. बघा ते कसे आपले जे मोतीचूरचे लाडू आहे ना ते बनवत आहेत, ते बांधताय. हां, त्याच्यामध्ये थोडं ड्रायफ्रूट टाकलं आपण, मगजबी, बदाम, काजू असं जे काही होतं ते टाकलं आणि त्याचे लाडू बनवत आहेत ते. हे बघा कसे दोना दोना हातांनी बनवतात ते. आपलं कसं असतं, आपण हळूहळू बनवतो आणि दोघं हातांनी एकच लाडू बनवतो, ते दोघं हातांनी दोन बनवता, म्हणून पटापट बनवतात ते. हे बघा आता हे काय, हे बघा इकडे पापडी, मी तुम्हाला म्हटलं होतं ना ते पापडीचं भिजवत आहे असं. हे बघा त्यांनी आता पापडी तयार केली इकडे. हे बघा किती छान पापडी बघा, किती कुरकुरीत आणि किती फुलली आहे, छानच आहे. आणि खाली ते न्यूजपेपर टाकता. गॅस बघा किती मोठा आहे, आपल्याला का परवडणार आहे काही असं घरी? मग आपण हळूच गॅस करतो, हळूच आपलं मंद गॅसवर चालतं, मग त्याला खूप वेळ लागतो आणि खूप थकतो मग त्याच्याने आपण, असं आहे. आणि आमच्यासाठी, मला आणि माझ्या घरच्यांना BP आहे ना, म्हणून हे बघा बिना ऑइलिंगचा. माझ्याकडे बघा एअर फ्रायर आहे, एअर फ्रायर आहे माझ्याकडे आणि ओव्हन आहे, माझ्याकडे सगळ्या सुविधा आहेत, पण मला ना वेळ नव्हता करायला. आणि मला असं वाटलं माझे नात नातू, माझी मुलगी जाईल बा उद्या, म्हणून मी घाईघाईने केलं. पण माझ्या ताईने काही नेलं नाही, थोडं चवीपुरतंच नेलं तिने, नाही नेलं तिने, ऐकायची नाही ती माझं. ती म्हटली की इथं आल्यावर खाऊ आई आम्ही, आम्ही नाही नेत आता. जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर.